नेत्यांच्या कार्यकर्त्यांचे कारनामे समोर येत असल्यानं बीडमधील अनेक नेते अडचणीत येत आहेत. तर आता आमदार Prakash Solanke यांच्या निकटवर्तीयांचा कारनामा समोर आलाय. आमदार Prakash Solanke यांचा निकटवर्तीय सुशील सोळंके यांनी एका दुकान चालकाला बेदम मारहाण केली आहे. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल होतोय. सुशील सोळंके आणि त्याच्या पत्नीनं मल्टी सर्व्हिसेस चालकाला बेदम मारहाण केली. तर या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल होऊन अद्यापही सुशील सोळंकेला अटक झालेली नाहीये. तर उच्च न्यायालयानं त्याचा जामीन अर्जही फेटाळलाय. सुशील सोळंके माजलगावमध्ये असताना देखील पोलीस त्याला अटक का करत नाहीत असा सवाल उपस्थित केला जातोय. मारहाणीचं प्रकरण जुनं असलं तरी हा व्हिडिओ बीडमध्ये व्हायरल होतोय. दरम्यान या व्हिडिओमुळे आमदार Prakash Solanke यांच्या अडचणीत देखील वाढ होण्याची शक्यता आहे.
आता जेव्हापासून या प्रकरणामध्ये Dhananjay Munde साहेबांना राजीनामा द्यावा लागला तेव्हापासून बीड जिल्ह्यातल्या आमच्या सर्व ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्यांची कुठली ना कुठली प्रकरणं शोधून त्याच्यामध्ये आम्ही गुंडगिरी करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न होतोय.